नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर आज आपली चौथी फिडिंग होती. तर काल संध्याकाळी आपण तिसरी फिडिंग केली होती. त्यानंतर आज आपण संध्याकाळी ही चौथी फिडिंग केलेली आहे. कारण काल जी आपण तिसरी फिडिंग केली होती जास्त पाला होता तो, आणि त्याच्यानंतर जी सकाळची फिडिंग करायची होती, पण रातचा काल तिसऱ्या फिडिंगचा जो पाला शिल्लक होता बेडवरती, तर एक 11-12 वाजेपर्यंत तो फ्रेश पाला होता, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपण फिडिंग नव्हती केली. तोच पाला अळ्यांनी खाल्ला आणि त्यानंतर थोडाफार जो खराब पाला असतो तो शिल्लक होता. त्यानंतर मग आपण डायरेक्ट एक 5 वाजता आज 5-6 वाजता आपण ती चौथी फिडिंग केलेली आहे. तर पाला आपण आज सकाळी दिला नव्हता, कारण रातचा आपला पाला शिल्लक होता, म्हणजे तरी पण आपली चौथी फिडिंग जी आहे ती आता संध्याकाळची झालेली आहे. तर या पद्धतीने आपण अळ्यांची कंडिशन आहे ती बघून घ्या फिडिंग करायच्या आधीची. या पद्धतीने अळ्यांची साईज आहे. काल संध्याकाळी फिडिंग केली होती, त्यानंतर आज ही चौथी फिडिंग होती, ती आज संध्याकाळी करत आहे. कारण जो पाला बेडवरती शिल्लक होता काल संध्याकाळचा, तो आता आज संध्याकाळपर्यंत पूर्णपणे वाळून गेलेला आहे. पण जेवढं म्हणजे एवढं काही वाळलेलं नाही अजून, पण आता परत फिडिंग चालू आहे त्यावरती. म्हणजे आजची पण आपण एकच फिडिंग केलेली आहे, कारण कालचा पण जास्त पाला झाला होता. पाला थोडा रफ असल्यामुळे आळ्या खायला थोडं कमी जादा होत आहे, कारण पाला निबर झालेला आहे. पण आता कवळा पाला आणलेला आहे आणि त्याची फिडिंग चालू आहे चौथी. फिडिंग करायच्या आधी या पद्धतीनं अळ्यांची कंडिशन होती. एवढ्यात जो प्रॉब्लेम येऊ राहिला तो असा प्रॉब्लेम आहे का पाला आपला जास्त दिवसात झाल्यामुळे पाला रफ झालेला आहे आणि रफ पाला असल्यामुळे अळ्यांची जी ग्रोथ व्हायला पाहिजे ती ग्रोथ त्या पट्टीत होत नाहीये. पण तरी पण आज आपण जे शेंड्याचा कवळा पाला असतो तो सगळा आणून आपण या अळ्यांना आपण ती फिडिंग केलेली आहे, जेणेकरून जो आपला तिसरा मोल्ट असेल तो फास्टमध्ये बसन. आज सपोज आपण चौथी फिडिंग केलेली आहे, पाचव्या किंवा सहाव्या सातव्या फिडिंग पर्यंत आपल्या या अळ्या त्यांची साईज झाल्यानंतर त्या तिसऱ्या मोल्टमध्ये जायला पाहिजे 100%. तो प्रयत्न आपण करणारच आहे. तर या पद्धतीने शेतकऱ्यांनी सपोज जर बेडवरती पाला शिल्लक असेल तर त्या कंडिशनला आपण हे करायचं नसतं. बेडवर जर पाला शिल्लक राहत असेल तर तो पाला आपण पाला असला तर आपण ते फिडिंग स्किप करायचे आहे आणि 12 तासानंतर आपण ती फिडिंग उशिरा करायची आहे. आता सकाळी मी फिडिंग नाही केली, त्यानंतर मग मी काय केलंय, 12 वाजेपर्यंत तो पाला अळ्यांनी बऱ्यापैकी खाल्ला होता. त्याच्यानंतर मी यावरती चुन्याची डस्टिंग केली होती. नेमकं आता मी घरी नसल्यामुळे त्याचा व्हिडिओ शूट नाही झाला, पण घरच्यांनी त्याच्यावरती मग 12 वाजता आज दुपारी नाही म्हणून आपलं एक चुन्याची धुराळणी करून दिली आणि त्यानंतर आपण ही परत आता चौथी फिडिंग केलेली आहे. म्हणजे आपण बॅच कसं हँडल करतो त्यावर पण बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात. पाला पण आपल्याला चौथ्या मोल्डपर्यंत किंवा चौथा मोल्ड उठल्यानंतर एक 4 ते 5 फिडिंग पर्यंत एक चांगल्या क्वालिटी जर पाला असेल तर बॅचमध्ये काही प्रॉब्लेम येतच नाही. पण आपला पाला रफ असल्यामुळे, कारण तुम्ही पाठीमाग जी बॅच आहे आपली 1,65,000 रुपये झाली होती, त्याच्या आधीची 1,40,000 रुपये झाली होती. त्यावेळेस आपला 2 एकर अख्खा पाला कटिंग झाला होता आणि त्या पाल्यानंतर खाल्ल्या पाल्याची आपण 1,65,000 रुपयाची जी पावती होती ती बॅच काढली आणि त्या बॅच नंतर म्हणजे त्या कटिंगच्या वेळेसच दोन्ही सलग कटिंग झाल्या होत्या आणि त्याच्यानंतरही म्हणजे जास्त दिवसाचा पाला असल्यामुळे ते पाला रफ होत असतो. त्याच्यामुळं सपोज आपण चॉकी घेणार असेल तर 2 महिन्याचा पाला झाल्यानंतर आपण अंडे बुक केले पाहिजे आणि घरी चॉकी बनवली पाहिजे. त्याच्यानंतर जर आपण रेडीमेड जर चॉकी घेणार असेल तर पाल्याची समजा कटिंग झाल्यानंतर आपण 2.5 महिन्यानंतर आपण चॉकी बुक केली पाहिजे. तर या पद्धतीनं नियोजन करत जा. जसं पाल्याची कंडिशन असेल त्यानुसार आपण बॅच वगैरे बुक केलं पाहिजे. जर सपोज आपण अंडीच जर घेणार असेल तर 2 महिने पाला झाला कटिंग करून झाल्यानंतर आपल्या खांद्या लेवलला पाला येतो त्यावेळेस आपण अंडे बुक करायचे असतात. आणि जर रेडीमेड चॉकी घेणार असेल तर 2.5 महिन्यानंतर आपण शक्यतो चॉकी घेतली पाहिजे. तर या पद्धतीने नियोजन चालू आहे. आज संध्याकाळची आपण चौथी फिडिंग केलेली आहे. तर बरेच शेतकरी म्हणतील तर पाला कालचा जर शिल्लक असेल तर मग ती चौथी आणि ही पाचवी असं गृहीत धरू आपण. तर या पद्धतीने आपली फिडिंग झालेली आहे. तर बघू आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये, उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आळांची साईज कशी आहे, त्यावर आपण पाला कसा देतोय त्यावरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात. बॅच हँडलिंग करणं महत्वाचं आहे. पाला तुमचा खराब जरी असला तरी आपली ते बॅच कडापर्यंत आपल्याला कशी नेता येईल ते आपण बघू. तर चला, धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.